पहिल्या दिवशी पहिला दिवस, ब्रह्मा विष्णू आणि महेश कास, अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी आनंद झाला, नाचू लागले मुनी नारद, चंदन बुक्का लाविला गंध, दत्त बाळाचे चरण वंदिन, जो बाळा जो जो रे जो. दत्त बाळाचे चरण वंदिन, जो बाळा जो जो रे जो. दत्त बाळाचे चरण वंदिन, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्ग कैलासी वाजली घंटा, पाची अमृत सोन्यांच्या ताटा, नगरजनांसी सुंठोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. नगरजनांसी सुंठोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. नगरजनांसी सुंठोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला महाली सूर्याचा, नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा, जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी दत्त दिगंबर, सर्वांगाशी ती विभूती सुंदर, शंखचक्रा गदा घाली अलंकार, गळा शोभे सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. गळा शोभे सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. गळा शोभे सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी नारद बोले, अत्री ऋषींचे भाग्य उजळले, गुरुदत्त जन्मास आले, पंचामृत तिथे वाटले रे, जो बाळा जो जो रे जो. पंचामृत तिथे वाटले, जो बाळा जो जो रे जो. पंचामृत तिथे वाटले, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी हिंडतावण, केळी नारळ चाफा चंदन, नाच मांडला मोर हंसान, जो बाळा जो जो रे जो. नाच मांडला मोर हंसान, जो बाळा जो जो रे जो. नाच मांडला मोर हंसान, जो बाळा जो जो रे जो.
आठव्या दिवशी कल्पतरूला आसन बघा घाली बसण्याला, कामधेनू नित्य सेवेला जो बाळा जो जो रे जो. कामधेनू नित्य सेवेला जो बाळा जो जो रे जो. कामधेनू नित्य सेवेला जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी बोले गणपती, औदुंबर खाली दत्त बैसती, दत्ता मागुणी वृक्ष पूजती, तया होई पुत्र संतती तरी जो बाळा जो जो रे जो. तया होई पुत्र संतती जो बाळा जो जो रे जो. तया होई पुत्र संतती जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी स्नान काशीला, अन्नप्रसाद माहूरगडाला, स्मरण केले केदारलिंगाला, प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जो बाळा जो जो रे जो. प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जो बाळा जो जो रे जो. प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जो बाळा जो जो रे जो. प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जो बाळा जो जो रे जो. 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 पहिल्या दिवशी पहिला दिवस, ब्रह्मा विष्णू आणि महेश खास, अनुसया पोटी आले जन्मास जो बाळा जो जो रे जो. अनुसया पोटी आले जन्मास जो बाळा जो जो रे जो. अनुसया पोटी आले जन्मास जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद, चंदन बुक्का लाविला गंध, दत्त बाळाचे चरण वंदिन जो बाळा जो जो रे जो. दत्त बाळाचे चरण वंदिन जो बाळा जो जो रे जो. दत्त बाळाचे चरण वंदिन जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्ग कैलासी वाजली घंटा, पाची अमृत सोन्यांच्या ताटा, नगर जणांसी सुंठोडा वाटा जो बाळा जो जो रे जो. नगर जणांसी सुंठोडा वाटा जो बाळा जो जो रे जो. नगर जणांसी सुंठोडा वाटा जो बाळा जो जो रे जो.
चवथ्या दिवशी चंद्रपूजेचा, प्रकाश पडला महाली सूर्याचा. नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा, जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी दत्त दिगंबर, सर्वांगाशी ती विभूती सुंदर. शंख चक्रा गदा घाली अलंकार, गळा शोभे सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. गळा शोभे सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. गळा शोभे सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी नारद बोले, अत्री ऋषींचे भाग्य उजळले. गुरुदत्त जन्मास आले, पंचामृत तिथे वाटले, जो बाळा जो जो रे जो. पंचामृत तिथे वाटले, जो बाळा जो जो रे जो. पंचामृत तिथे वाटले, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी हिंडतावण, केळी नारळ चाफा चंदन. नाच मांडला मोर हंसाण, जो बाळा जो जो रे जो. नाच मांडला मोर हंसाण, जो बाळा जो जो रे जो. नाच मांडला मोर हंसार, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी कल्पतरूला, आसण बघा घाली बसण्याला. कामधेनू नित्य सेवेला, जो बाळा जो जो रे जो. कामधेनू नित्य सेवेला, जो बाळा जो जो रे जो. कामधेनू नित्य सेवेला, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी बोले गणपती, औदुंबर खाली दत्त बैसती. दत्ता मागुणी वृक्ष पूजती, तया होई पुत्र संतती, जो बाळा जो जो रे जो. तया होई पुत्र संतती, जो बाळा जो जो रे जो. तया होई पुत्र संतती, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी स्नान काशीला, अन्नप्रसाद माहूरगडाला. स्मरण केले केदारलिंगाला, प्रत्येक दिवशी हा नेम चालवी, जो बाळा जो जो रे जो. प्रत्येक दिवशी हा नेम चालवी, जो बाळा जो जो रे जो.
प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जो बाळा जो जो रे जो. प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.